गाडी काय झालं, तो ड्रायव्हर तुमचा वेळा नाही. आणि आता आमचा
बाबा मी आहे ना बाबा.
नाही नाही, मी मोठी गाडी घेऊन जाऊ नको, आपण माणसं बावीस आहेत म्हणले ना, बावीस माणसं गाडी घेऊन
जरा जरा
तुम्ही जावा, तुम्ही जावा, मी आहे इकडं.
मी आपलीच माणसं. नमस्कार, या दादा. आता मगाच बोललो कुठे आहे की महेंद्र? ए ऋषी, तू कुठे? तू गडी कुठे पोरी आमच्या तो आहे की इकडे?
उभा राहा, उभा राहा, सगळे उभा राहा.
मी काल पण जेवलो नाही, रात्री पण जेवलो नाही. तुम्ही परत ए जेवण तयार झालं कोणी? प्रशिक्षणार्थ्यांना पाठिंबा म्हणजे शेतकरी कामगार पक्ष जो आहे त्याची सुरुवात जी झाली ती अलिबागमधून झाली आणि एकोणीसशे लोक पण लागले की तिथं गेलेल्या गगनावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगोला असेल किंवा ते बाकी असेल तिथं त्या भागामध्ये गेले अनेक वर्ष आणि तिथे एवढं मोठ्या प्रमाणामध्ये जे डेव्हलप आहे आणि संस्था आहे काँग्रेस त्या संस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप व्यापते. त्याच्या मोठ्या प्रमाणावरती दहा बारा कोटी खर्च करून ते मोठं हॉल केलेलं आहे, मोठं कॉलेज आहे. मी तेव्हा म्हटलं आपला जो कार्यक्रम जसा तुम्ही घेतला होता ना तसा कार्यक्रम त्यांच्या तिथे घेतला होता आणि तिथं सगळ्या जेवणाची व्यवस्था, प्रशिक्षणार्थ्यांची सगळी व्यवस्था त्यांनी केली होती. आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आमदार आम्ही अजून तुम्हाला तुम्ही इथून त्यांनी गाड्या देतो म्हणलं आपल्याला ती व्यवस्था त्यांच्या माध्यमातून गाड्याची व्यवस्था, त्या ठिकाणी बसची व्यवस्था, जे काय लागेल ते आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करू. आणि जर तुम्हाला अडचण पडली तर ताई पण आहे एक म्हणजे ताईच्या माध्यमातून लोक त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे शिवनंबरावरती बोटने इकडून तिकडे काय जातात. हां, तर हे एवढे ॲप सोडून मला अनपेक्षित धक्का झाला की ह्या मुलांच्यासाठी राय रायगडमधून एवढ्या लांबून अलिबागमधून ते आपल्यासाठी आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. तिथं आम्ही आता भरपूर फिरत आलोय, फिरतोय, तो भागच नाही आहे. वास्तविक मी काल मुंबईत होतो. हां, मुंबईतून रात्री आलो, रात्रभर प्रवास केला, सकाळी मूर्ती स्थापना केली आणि परत बसमध्ये चालू आहे. थोडंफार चालू झालं होतं, रात्री चालू आहे, सकाळी रात्री हे दादा नंदुरबारहून आले. त्यांच्यासोबत सगळे वीस पंचवीस मुलं वेगवेगळा प्रवास करून आता सध्या त्या ठिकाणी उतरले. आणि नंदुरबार आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, प्रत्येक जिल्ह्यातली मुलं आहेत. अकोला आहे, वाशिम आहे, लातूर आहे, सगळा भाग लागलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातली छत्तीस जिल्ह्यातली मुलं सगळे शांतपणे सगळे तुम्ही रेग्युलर सरकारची गरजच नाही, पण मुलांना पुढं काय करायचं, ही तरुण मुलं आहेत बघा, यांच्याकडे बघा, ही गरज आहे सध्या.
हो हो
ताईंना तुम्ही तुम्ही फक्त ताईंना आम्हाला एवढंच सांगा की आता उद्या आम्ही करतोच ह्या गोष्टी, पण ताईंच्या माध्यमातून पण गोष्टी होऊ शकतात.
शंभर टक्के. परवा पण परवा पण आपले एक ऋषी वगैरे भेटले होते त्यांना, त्यांनी पण सांगितलं जे काही सपोर्ट लागेल तो आपण करूया.
हो हो,
आणि
तिथं डी सी बँक वगैरे कसं डी सी बँक आहे, नगरपालिका आहे, अलिबाग पुढे जे काय आहे सगळं. हां, अलिबागचे मालक आहेत. म्हणजे आम्हाला मुरुड जर दाखव,
सगळेच जाऊ आपण बाबाच्या तिकडं.
हां, आमचं काम होतं.
नाही, आमचं हे म्हणजे चित्रलेखाताई पाटील बाबांना माहिती आहे. तर त्या तिकडे शेतकरी कामगार पक्षाच्या म्हणजे महाराष्ट्राच्या प्रवक्त्या आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही असतो.
कोण?
मी आमचं कॉलेज आहे पी एन पी कॉलेज, तर त्याचा मी डायरेक्टर आहे. हे ज्युनियर कॉलेजचे व्हाईस प्रिन्सिपल आहेत निशिकांत बोरसे सर आणि हे तेजस मात्र सर, हे सुद्धा ज्युनियर कॉलेजचे आणि आमच्या पूर्ण संस्थेचे स्पोर्ट्स प्रशिक्षक हे आहेत, म्हणजे कबड्डी वगैरेपासून सगळ्या आणि युवकांसोबत राहणार आहेत. हा माझा म्हणजे भाऊच आहे, सांगलीचाच आहे तो आणि लेखक आहे, खूप चांगला कवी आहे, महेश नारपुडे म्हणून, तो सांगलीचा आहे.
हॅलो, हे पाणी आणून सांगितलं तुम्ही तुम्ही असं का करायला लागले दादा?
बाबा जेव्हा तिकडे आले होते आमच्या कॉलेजला आणि योगायोगाने माझी भेट झाली आणि ज्यावेळेला हे मुद्दे सगळे पाहिले, एवढं एवढे प्रॉब्लेम्स आपल्याकडे युवकांसाठी आहेत आणि आम्हाला खूप काम करायला करायला लागतं. आम्ही ग्राउंड लेवलला राहणारी सगळी माणसं आहोत. आणि तसेच मी सगळ्यांना त्या दिवशी पण सांगितलं उदाहरण, मी आता तिथे नव्हता म्हणून जर बाबांविषयी सांगतो उदाहरण की या यांच्याकडे बघून आम्ही एवढे प्रेरित झालो. मग त्यांनी बाकीचं त्यांची कामं माहितीच आहे तुम्हाला, तुम्ही त्यांचं लहानपणी बघितलं, पण प्रत्यक्ष कारण मी ऑब्झर्व करणारा माणूस आहे. माझ्या बाजूला तो बसले होते तेव्हा आणि मुलांनी त्यांच्यासमोर फळं आणली, त्यांनी फक्त एक शब्द विचारला विचारला की मुलांनी खाल्लंय का काही? म्हणजे या एका त्यांच्या वाक्यावरून मी ओळखलं की हा माणूस फक्त काय समोर करायचं म्हणून करत नाही, आतून करतात आणि ते सूर्यासारखं काम करतात. आम्हाला छोटासा दिवा होण्याची संधी त्यांनी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
नाही, तुम्ही जे आमच्यापेक्षा म्हणजे खूप छान पद्धतीने म्हणजे कारण सर तुम्हाला सांगू का की आम्ही आता तुम्ही तिथं जे ताईच्या माध्यमातून आपण तिकडं हे करताय, पण त्याच्यापेक्षा आता जे तुम्ही ह्याच्यामध्ये जे मिळून बाकी गोष्टी आहेत हे खूप मोठं काम या ठिकाणचं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण या सगळ्या गोष्टी करत असताना समाजाचं काहीतरी द्यायला लागतं. आज जर बघितलं सकाळपासून मी कालपासून छत्तीसगडला आहे, छत्तीसगड आहे, हे अनेक राज्यातून अनेक जिल्ह्यातून मुलं यायला लागले. हे येत असताना फक्त एका शब्दावर आलेले आहेत. आणि सकाळपासून मी आतापर्यंत आम्ही मला की आत्ता अजून पण जेवण नाही माझं. मी आता म्हणलं तुम्ही सगळेजण जेवण करा. बघा मी फक्त बाकी पहिला पहिला पन्नास टक्के पोरांना पोरांना खायला घातला, त्याची बाकी टीम होती ती खाऊन आली. पण जे काय असेल ते सगळ्यांनी मिळून हा हे करायचा. आणि शंभर टक्के तुमचं काही माणसं आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला काही अडचण येणार नाही. आणि आता जे बाकीचे मंडळी सर्वांना विनंती आहे की जेवण तयार झालं, तुम्ही लवकर जेवण करायला जावा. का जावं विचारा ना मला, का जावं विचारा की नाही. नाही, तुम्ही जेवण करायला जावा. का जावा मला विचारा ना, का म्हणून विचारा ना. नाही, मी दोन भेळ मागवले त्यावर मागवलं काय करू, दोन भेळ खाऊन झोपणार आहे मी, भात नाही खाणार. त्यामुळं उद्याचं नियोजन काय नाही, आपण सर्वांनी थोडं हे करा. आमचे बघा टी व्ही चॅनल लोकमती राहुल सकपाळ साहेब आहेत, झोपलेले आहेत बघा बिचारे, उद्या सकाळी येणार आहेत नियोजन ऐकण्यासाठी उद्या. हॅलो दादा बोला. अरे बापरे, बघा पूर्ण टीम देणार आहे. पाणी घ्या.